अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये आजच नजीकच्या किराणा सांगली बँकेच्या भ्रष्टाचारावरून सदाबाऊ खोद यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय सहकार विभागाची सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये लक्ष्यविधी त्या ठिकाणी आम्ही आणलेली होती आणि यावेळी राज्याचे सहकार मंत्री आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कर्ज वाटपात आर्थिक व्यवहारात अनियमितता झालेला आहे मान्य केलं आणि चौकशी अहवालामध्ये काही दोष अनिश्चितपणानं आढळून आलेले आहे हे खरं आहे आणि यामध्ये पूर्वीच्या सहकार मंत्र्यांनी कलम अठ्ठ्याऐंशी अनुसार जी चौकशी होती तिला स्थगिती दिलेली होती ती स्थगिती उठवण्याचा निर्णय सहकार मंत्र्यांनी आज सभागृहामध्ये घोषित केला आणि जे दोषी असतील संचालक त्यांच्यावरती निश्चितपणानं कारवाई केली जाईल अशा पद्धतीनं सुद्धा सभागृहाला आश्वासित केलेलं आहे निश्चितपणानं सहकार मंत्र्याचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि या निर्णयाचं अभिनंदन करतो कारण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हा वेगवेगळ्या खरेदीमध्ये बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला होता आणि या घोटाळ्याच्या चौकशीमध्ये प्रथमदर्शनी पन्नास कोटी सत्तावन्न लाखाचा अफार झाल्याचा टपका संचालक मंडळावरती ठेवला गेलेला होता आणि त्यानुसार अठ्ठ्याऐंशी कलमानुसार चौकशी त्या ठिकाणी चालू होती कारण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेनं काही साखर कारखाने काही सूतगिरण्या त्यांच्या कर्जापोटी आपल्या स्वतःच्या ताब्यात घेतल्या परंतु प्रत्यक्षात ताबा मात्र बँकेकडे नव्हता ताबा मात्र त्या त्या संचालकांच्याकडेच होता म्हणजे एक प्रकारे नाबार्डची फसवणूक जिल्हा मध्यवर्ती बँक करत होती काही सुतगिरण्या जे चेअरमन होते किंवा हितसंबंधित होते त्यांना विकल्या आणि त्या सुदगिरण्या विकत असताना कर्ज मात्र नव्याण्णव कोटीची स्टॅम्प ड्युटी भरली जातील दहा कोटीला विकली जातील यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा अनेक घोटाळे साखर कारखान्याच्या जमिनी दोनशे ऐंशी एकर आणि कारखाना विकायचा चाळीस कोटीला आणि घ्याचा कुणी ते हेच ठरवायचे बँकेचे संचालक मंडळ आणि त्यांचा कोण करता करविता जो असेल तो आणि म्हणून निश्चितपणानं या बँकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मनमानी चाललेली होती अगदी इस्लामपूर या ठिकाणी बँकेनं एक शाखा बांधकाम केलं त्या बांधकामाचं एस्टिमेट होतं साडेतीन कोटी आणि फर्निचर होतं साडेचार कोटीचं म्हणजे मशीपेक्षा रिडकू मोठं होतं याचा अर्थ सरळ आहे की बँकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाला आमची मागणी आहे की संचालक मंडळावरती एफआयआर दाखल करा त्यांच्या जमिनीवरती गोज्या चढवा आणि भविष्यामध्ये नोकर भरतीला परवानगी बँकेला देऊ नये ही मागणी आम्ही सहकार केली लावून धरली कारण नोकर भरतीचा दर एका नोकराचा पंचवीस लाख रुपये काढलेला आहे गेल्यावेळी चारशे लोकांची नोकर भरती झाली चारशे गुणिले पंचवीस लाख एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे त्या काळामध्ये सुद्धा वसूल केले आताही संचालक मंडळाला नोकर भरती करून कोट्यावधी रुपयाचा मलिदा मिळवायचा आहे आणि नोकर भरती काढू नये ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केली आणि जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत संचालक मंडळ बरखास्त करा ही मागणी आम्ही लावून धरली जर आज सहकार मंत्र्यांनी अठ्याऐंशी अनुसार चौकशीला परवानगी दिलेली आहे स्थगिती उठवलेली आहे पण भविष्यकाळामध्ये जर बँकेला पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला तर निश्चितपणानं आमदार गोपीचंद पडळकर आणि मी स्वतः बँकेच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही मोठं आंदोलन उभा करू जिल्हा मध्यवर्तीचा मोहरख्या कोण आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे सांगली जिल्ह्यामध्ये कॉपरेटिव्ह मधले साखर कारखाने कुणी हाडप केले हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि म्हणून मला म्हणायचं आहे की एका बाजूला आम्ही आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजर करण्याची घोषणा काल केलेली आहे आता सरक... मी सहकार मंत्र्यांना सांगितलं की एक नवी घोषणा तयार करा आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरा करूया आणि महाराष्ट्रातला सहकार वाचवूया आम्ही महाराष्ट्रातला सहकार वाचवायसाठी धडपडत आहोत आमचे दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट युट्यूब चॅनल